रामकृष्ण हरी. हे बघा, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे मैत्रिणींनो. आज आपण बनवणार आहे वल्ल्या राजम्याच्या घुगऱ्या. हे बघा, मी आता आहे ना त्याची डब्यात वतलेल्या आहेत त्या घुगऱ्या. आपण एक शिट्टी लावून एक शिट्टी काढून घेणार आहे त्याची. त्याच्यासाठी लागणारं साहित्य खोबरं, लसूण, जिरी, कढीपत्ता, कोथिंबीर आणि थोडीशी शेंगदाणे अशा आणि हिरव्या मिरच्या आणि त्याला फोडणीला अर्धा टॅमॅटो आणि कोथिंबीर. आता हे आपण पूर्ण असं वाटून घ्यायचं आहे बघा. आणि मैत्रिणी, एवढं छान लागतं ना हिरव्या मिरचीतल्या घुगऱ्या, मसाल्याच्या सुद्धा एवढ्या चांगल्या लागणार नाही, अशा मस्तपैकी हिरव्या मिरचीच्या घुगऱ्या लागतात. तुम्ही नक्की एकदा करून बघा, खूप छान लागतात. तुम्हाला असं वाटेल नको आपण मसाल्याच्या नको, हिरव्या मिरचीतल्याच करूया. हे बघा, घुगर एक शिट्टी काढून घेतलेली आहे, आपल्या घुगऱ्या पूर्ण शिजलेल्या आहेत, खूप छान मऊसूत झालेल्या आहेत. आता इथं गॅस पेटवलेला आहे आणि बघा कढई ठेवलेली आहे. कढईत आपण आता तेल वतून घेऊया. आणि त्या घुगऱ्या आहे ना आपण पाण्यातून का म्हणजे ज्यावेळेस आपण कुकरमधून काढतो ना अजिबात धुवायचे नाही, कारण की आपण आधी धुवून ठेवतो. फक्त त्याचं गरम पाणी असतं तेवढं वतून द्यायचं फक्त. इथं मी दीड पळी तेल टाकलेलं आहे कढईत. आणि एवढ्या अप्रतिम लागतात ना ह्या घुगऱ्या हिरव्या मिरचीतल्या, खूप सुंदर लागतात. थोडीशी मोहरी टाकलेली आहे आणि थोडीशी जिरी, ती छान मस्तपैकी अशी तडतडून फुलून द्यायची बघा, अगदी अशी फुलली पाहिजे. कढीपत्त्याची दोन तीन पानं टाकलेली आहे. आणि आपल्याला आता हा टॅमॅटो बी टाकून द्यायचा आहे बघा. टॅमॅटो एवढा परतायचा की त्याचा कच्चापणा पूर्ण निघून गेला पाहिजे, अशा पद्धतीने तो टॅमॅटो परतून घ्यायचा आहे आपल्याला. आणि अगदी झटपट होणारी ही रेसिपी आहे, नको कोणते मसाले काढाय, नको काय करायला. हे बघा, टॅमॅटो बी पूर्ण त्याचा कच्चापणा आता दूर झालेला आहे. त्याच्यात थोडीशी हळद टाकलेली आहे नकळत, जास्त नाही, घरची हळद ही. आणि हे वाटण वाटलेलं आहे ना, हे बी आपण टाकून द्यायचं त्याच्यात, कारण की आपलं वाटण बी ना असं पूर्ण ते त्याचा बी कच्चापणा निघून गेला पाहिजे, मस्तपैकी ते परतलं पाहिजे. अगदी तेल सुटेपर्यंत आपल्याला ते परतायचे. ही वरून थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे, ही बी मस्तपैकी परतून निघन. वाटणात बी टाकलेली आहे.
आणि अगदी मस्त हलवीत राहायचं त्याला छानपैकी. हे बघा आता तेल सुटायला लागले त्याला, तरी बी आपल्याला जरा थोड्या वेळ हलवायचंच आहे त्याला. आणि वल्ला राजमा म्हणजे हा सगळ्यांनाच खूप आवडतो, खूप म्हणजे खूप. अगदी रोजही असलं तरी त्याचा कंटाळा येत नाही. हे का मस्तपैकी आपलं वाटण हे परतलेलं आहे, अगदी छान. आता आपण ह्या घुगऱ्या त्याच्यात टाकून घेऊया बघा. संपूर्ण हलवून घ्यायच्या त्या, मिक्स करायच्या, छान परतायच्या बघा. आणि आपल्याला हवं तेवढंच पाणी टाकायचे. आणि ह्या घुगऱ्या बी आपल्याला कसं आहे, किती महाग असल्या तरी माणूस बाजारातून आणतं आणि करतं, कारण की त्या खूप आवडतात. ही थोडीशी वरून फोडणीला कोथिंबीर वरून टाकलेली आहे. संपूर्ण त्याला हिरवाच कलर येणार आहे, कारण की मसाला मी अजिबात यूज केला नाही. हे चवीपुरतं मीठ टाकते बघा. आणि मैत्रिणींनो, माझा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्कीच मला एक लाईक आणि सबस्क्राईब करा. कुणी नवीन असेल त्यांनी बी करा आणि माझ्या व्हिडिओ शेअर करीत जा, कारण की तुमचा एक एक सबस्क्राईब माझ्यासाठी खूप अनमोल आहे. आता आपण याला थोडीशी उकळी येऊन देऊया. उकळी आली की मग मग तुम्हाला दाखवते. हे बघा आता त्याला उकळी येईल आणि खूप छान म्हणजे हे बघा किती छान उकळी आलेली आहे त्याला, अगदी मस्त. आली का नाही मस्त उकळी, अगदी छान दिसते बघा कलर बी. आणि कोथिंबीर वाटून टाकली की इतकं अप्रतिम लागतं, खूप छान. आता हे बघा काढून दाखवतो तुम्हाला, किती छान भाजी झालेली आहे बघा. बघा वाटते ना सुंदर, अगदी हिरवा कलर आलाय. मैत्रिणींनो चला मग उद्या असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन येऊ. बाय.